बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आज कोल्हापुरात सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू रक्षा आंदोलन करण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाजातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र आले होते. यावेळी कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार तात्काळ थांबवावेत यासाठी केंद्र सरकारनं तातडीनं लक्ष देऊन होणारे अत्याचार थांबवावेत, अन्यथा देशातील सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याचे गंभीर परिणाम होतील, असा इशारा यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आला. या आंदोलनाच्या प्रारंभी इस्कॉनच्या वतीनं भजन करत बांगलादेशातील घटनांचा निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते.
आज कोल्हापूरमध्ये सकल हिंदू समाज यांच्यामार्फत धरणे आंदोलन अ, करत आहोत. दीपक सुरेशराव देसाई यांच्या अ, अ, हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष कोल्हापूर. आज सकल हिंदू समाज मार्फत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा विषय आहे बांगलादेशात जे अ, हिंदूंच्यावर अत्याचार चालू आहेत यांना विरोध म्हणून हा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनात सर्व हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जर बांगलादेशात अशाच प्रकारे अत्याचार सुरू राहिले हिंदूंवर तर अजून मोठे आंदोलन महाराष्ट्रात केले जाईल, कोल्हापुरात केले जाईल आणि त्याचे पडसाद सर्व देशभर पडतील, या असा इशारा आम्ही भारत सरकारला देत आहोत. लवकरात लवकर भारत सरकारने या विरोधात कारवाई करावी. जय श्रीराम.
एकोणीसशे सत्तेचाळीसला धर्माच्या आधारावर देशाची फाळणी झाली. मुसलमानांनी पाकिस्तान घेतला, पाकिस्तानचा बांगलादेश झाला आणि आज धर्माच्या आधारावर कुराणाने जसा संदेश दिलेला आहे की काफीर काफिरांना मारलं पाहिजे, जे अल्लाला मानत नाहीत ते काफीर आणि काफिरांना मेलं पाहिजे. आज बांगलादेशमधल्या हिंदूंवरती अनन्वित अत्याचार होत आहेत धर्माच्या आधारावर, त्यांना मारलं जात आहे, त्यांच्या आया बहिणींवरती बलात्कार केले जात आहेत. ही सर्व कुराणाची शिकवण आहे आणि म्हणून तिथले हजारो लाखो लोकांना, हिंदूंना केवळ ते हिंदू आहेत म्हणून त्यांचा बळी घेतला जातोय, त्यांना रक्तरंजित केलं जातंय. या सगळ्याच्या विरोधात भारतातील हिंदू आता जागा होतोय आणि हा प्रश्न युनोमध्ये दाखल व्हावा. हिंदूंच्या हिंदुत्वासाठी काम करतात म्हणून चिन्मय कृष्णदास प्रभूजींना अटक करण्यात आलेली आहे, त्यांना वकील देखील मिळत नाही आहे. इतका धर्माचा पगडा हा जो आहे हा माणुसकीला, मानवतेला धोकादायक आहे आणि म्हणून या सगळ्यातला आवाज उठवला पाहिजे. यासाठी आज कोल्हापूरची हिंदू जनता जागृत झाली आहे, रस्त्यावरती आलेली आहे आणि बांगलादेशला आम्ही इशारा देतोय की हा नरसंहार लवकरात लवकर थांबला पाहिजे, अन्यथा इथं जे आहेत त्यांना काय करायचं ते हिंदू सशक्तपणे बघून घेतील.
बांगलादेशमध्ये अत्याचार चालू आहेत ते आत्ताचेच नव्ह तर गेली सात वर्षे झालं हिंदूंना टप्प्याटप्प्याने वेचून वेचून मारण्याचं तिथं काम चालू आहे. आज भारत सरकारला आमचं आव्हान आहे की आता गांधीगिरी बस झाली, आता छत्रपती शिवरायांचा विचार अंगीकार करून जसं इस्रायलनं गाझापट्टीचा विध्वंस करून टाकला तसं बांगलादेशाचं नामोनिशान मिटवायला पाहिजे. का तर बांगलादेशमध्ये आज तिथल्या महिलांच्यावर वीस वीस जण बलात्कार करून त्यांना मारून टाकले जात आहे. त्या उड्डाण पुलाला फासावर लटकून त्यांना लटकून टाकले जात आहे हिंदूंना. आज सगळे हिंदू तिथले जीव मुठीत धरून वागत आहेत. आज आपण बघतोय, आज जर का आपण हिंदू म्हणून एकत्र आलो नाही तर पुढे पुढे येणारा काळ एकदम भयानक असणार आहे. आज आपला शंभर शंभर हिंदू ज्या वेळेला असतात तिथे एक मुस्लिम गुन्ह्यागोविंदाने राहू शकतोय, पण शंभर मुसलमानांच्यात एक हिंदू गुन्ह्यागोविंदाने राहू शकत नाही. का तर आमची आमची तशी संस्कृतीच नाही. आज आपला हिंदू समाज आज जगाच्या पाठीवर प्रत्येक देशामध्ये आहे, पण त्या देशामध्ये जाऊन त्या देशाशी एकरूप होऊन त्या देशाचा उत्कर्षच केलेला आहे. आज कुठं असं तुम्हाला ऐकवात येणार नाही की तिने कुठेतरी एक दगडफेक केलाय, पण ह्यांना ब्रिटन असू दे, फ्रान्स असू दे, जिथं जाईल तिथं आज मुसलमानांनी हैदोस घातलेला आहे आणि संपूर्ण जग इस्लाममय करणं हे त्यांचं टार्गेट आहे. तर आमचं असं आव्हान आहे, आपल्या हिंदूंचं अस्तित्व टिकवण्यासाठी जसं छत्रपती शिवरायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून हिंदूंना सुरक्षित केलं, तसं आम्ही आमचं मोदीजींना आव्हान आहे की हे भारत हे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे आणि हिंदू राष्ट्र झालं तरच आपला देश सुरक्षित राहणार, हिंदू सुरक्षित राहणार.
जर बघितलं तर सातत्यानं बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांच्या वरती, हिंदूंच्या वरती अत्यंत अमानुषपणे त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत. आमच्या माता भगिनींची आबरू लुटली जाते, व्यापाऱ्यांना लुटलं जातं, निवस्त्र करून रस्त्यात मारलं जातं. एका ठिकाणी हिंदू समाजाला बोलवून त्या ठिकाणी नमाज पठण करायला लावतात, धर्मांतर करायला लावतात आणि अत्यंत म्हणजे क्रूरतेची भावना त्या ठिकाणी दिसून येते आणि आमचा तिथला हिंदू सुरक्षित नाही आहे, आज क्षणाक्षणाला मरतो आहे. म्हणून या ठिकाणी आपण आज जिल्हाधिकारी दारामध्ये निदर्शनं केलेले आहेत, धरणं आंदोलन केलेलं आहेत आणि माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की यामध्ये सरकारनं ताबडतोब हस्तक्षेप करावा, वेळ प्रसंगी लष्करी कारवाई करावी आणि तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावे अशा पद्धतीची आज आपण मागणी केलेली आहे.
मला बांगलादेश वासियांना एवढं सांगायचं आहे, ते स्टेजवरची माणसं बसलेत आणि यांचं जे काय अखंड देशामध्ये आणि अखंड जगामध्ये तुमची जी संख्या आहे, तुम्ही ज्या पद्धतीने हिंदू संस्कृती जपण्याचं काम करता, तुम्ही नुसतं उभारला एका ठिकाणी तर ते पळून जातील. पण ही जात एवढी घाणेरडी आहे, मुस्लिम समाज इतका घाणेरडा आहे की त्यांना आई कोण आणि बाप कोण नाही. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येक समाजाला घेऊन त्यावेळचे मुसलमान वेगळे होते आणि ही बाटकी मुसलमान आहेत आता असलेली, तर ज्या पद्धतीनं प्रभूजींना आपल्या संस्कृतीचं काम करण्यासाठी रोखलं जात आहे, तर दिल्लीमध्ये आता असलेलं आपलं सरकार, आपल्या विचाराचं सरकार कुठलंही एक काम करत असताना त्यांना लोकांच्या भावना त्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. त्यानंतर ते आपोआप सर्जिकल स्ट्राईक करायला कुठेही कमी पडणार नाहीत. त्यामुळे प्रत्येक ज्या आपण देशामध्ये ज्या पद्धतीनं आता हे आंदोलन चालू आहे याचा विचार या सरकारनं केला पाहिजे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला मुसलमान नको असं नाही, पण भारत पाकिस्तान मॅच असली की भारतानं मॅच जिंकली की ज्यांची तोंड त्यांची आई मेल्यासारखी काळे होतात त्यांना घोडा लावण्याची आता वेळ आलेली आहे. बरोबर राणे साहेबांनी सांगितलं, मी निवडून आलो त्यात एकाही माणसाचा मुसलमानाचं मला मतदान नाही. ते खरं आहे, सगळ्या ठिकाणी हीच पद्धत चालू आहे. फतवा काढण्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी फतवा निघतो तर या ठिकाणी आपल्या परवा एका स्वामी समर्थ मंदिरामध्ये कार्यक्रम होता, ते म्हटले आम्ही राजकारणात भाग घेत नाही. मी त्यांना डोकं टेकून पाया पडलो आणि सांगितलं, हे तुमचं खोटं नाटक बंद करा. ज्या काय फतवे निघतात त्या पद्धतीनं आपल्या प्रत्येक मंदिरामधनं हिंदू हिंदवी स्वराज्याचा ध्वज बाहेर पडला पाहिजे, तरच आपली संस्कृती व आपली पुढची पिढी चांगल्या पद्धतीनं जगू शकणार आहे. आणि नक्की ज्या पद्धतीनं देशामध्ये आता हे आंदोलन चालू आहे, तर बांगलादेशाचे बांगलादेश अस्तित्व नष्ट करायला काही वेळ लागणार नाही, पण त्या ठिकाणी असणारे आपले एक करोड हिंदू पण त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी साहेबांना आणि हे भारताच्या नेत्यांना आमची एवढी कळकळीची विनंती आहे की भारतीय संस्कृती जपणारे जे काही आपले मंडळ आहेत या सगळ्या राज्यकर्त्यांची झेड प्लस सुरक्षा व्यवस्था काढा आणि या संस्कृती जपणाऱ्या नेत्यांना झेड प्लस सुरक्षा द्या. आणि कोण त्यांना त्रास देत असेल त्या ठिकाणी त्यांचा जसं बदलापूरमध्ये एन्काउंटर झालं त्या पद्धतीने या मुसलमानाचं एन्काउंटर करा. एवढीच मी या निमित्त विनंती करतो आणि थांबतो.
आता ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं ते आमचे बंधुतुल्य मित्र सन्मान्य नाना कदम, बऱ्याच वर्षांनी कोल्हापूर शहरामध्ये उग्रवादी शब्द कानावर आज पडले आणि समाधान होतं. कोल्हापूर शहरामध्ये हिंदू जिवंत आहे आणि अस्तित्व टिकवून आहे याचे चांगलं आजचं जिवंत उदाहरण आहे. थोडक्यात मत व्यक्त करायचं आहे. माझी विनंती आहे हिंदू बांधव, हिंदू भगिनींना, अखंड भारत देशातील ज्या ठिकाणी इस्रायलमध्ये एक कोटी लोकसंख्या ज्यू लोकांची असताना आणि अखंड त्या देशाला वेठीस धरलेले मुस्लिम राष्ट्र असताना तो एकटं राष्ट्र या सर्वांच्या बरोबर लढा देत असते, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांचे गुण आपण आत्मसात करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा लक्षात ठेवून जर बांगलादेशातील हिंदूंनी कदाचित तिथली लोकसंख्या एक कोटी आहे असं समजतं, शस्त्र आणि शास्त्र पारंगत आपला हिंदू धर्म आहे. आता आपण शास्त्रांना लढत होतो, जर शस्त्रांना लढायचं ठरवलं आणि बांगलादेशातील एका एका हिंदूनं जर दोन मुस्लिमांना वेठीस धरण्यास ठरवलं तर एक कोटी लोकसंख्या असणारे कमीत कमी वीस कोटींना भारी पडतील अशी परिस्थिती आहे. आणि आपला हा इतिहास आहे, एक हिंदू विरुद्ध दहा मुस्लिम जिथं जिथं लढाई झाली तिथं तिथं हा हिंदू एक विरुद्ध दहा नाही एक विरुद्ध शंभर मुस्लिमांना भारी पडून एक किल्ले फते केलेला आपला हा धर्म आहे. आणि अशाच प्रवृत्तीमुळे किंवा अशा त्यांच्या चुकीच्या पद्धतीमुळे अखंड जगभर यांच्या विरोधात आक्रोश सुरू आहे. आणि हा आक्रोश बंद पाडायचा असेल तर या भारत देशातून उठाव झालेलाच आहे. आणि हा उठाव समाप्त करण्यासाठी जे कोणाचं आता सरकार सुरू आहे त्या सरकारने हिंदूंना संरक्षित ठेवण्यासाठी करण्यासाठी भजन, कीर्तन, आंदोलन, उपोषण हा पार्ट वेगळा, पण ज्यावेळी अमेरिकासारख्या एका सत्ताधारी असणाऱ्या राष्ट्रावर विमान कोसळलं जातं त्यावेळी त्यांनी असलं भजन कीर्तन केलं नाही, त्यांनी डायरेक्ट सद्दाम हुसेनला गाडीत घातला आणि घेऊन गेले. ही वस्तुस्थिती. ओसामा बिन लादेनला त्याने उचलून नेला आणि समुद्रात त्याची कब्र खोदली. ह्या पद्धतीनं आपल्या भारताच्या शासनानं आणि भारताच्या राज्यकर्त्यांनी असेच ठोस निर्णय घ्यावे एवढी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी आपणाला विनंती करतो. आपल्या सर्वांच्या भावना केंद्र शासनापर्यंत पोहोचवाव्या व इथल्या हिंदूंची पुन्हा पुनश्च जागृती करण्यासाठी.
कधी आम्हाला बोलवाल त्यावेळी कट्टर हिंदुत्ववादी म्हणून मी शिवसेना शहर प्रमुख या नात्यानं हजर राहण्याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधूंनो, साडेतीनशे वर्षापूर्वी अशीच परिस्थिती होती. या पाच पातशाहीने हैदोस घातलेला होता आणि त्यावेळेला मोठी भगवी सुनामी आली होती आणि त्या सुनामीमध्ये ती वाहून जाऊन त्या पाच पातशाह्यांच्या छाताडावर भगवा ध्वज रोवून हिंद छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदूंना सुरक्षित केलं. आणि तीच आता परिस्थिती आज भारतात नव्हे तर पूर्ण संपूर्ण जगामध्ये जर का बघितलं तर हिंदूंना वेचून वेचून मारलं जात आहे. त्यावेळेला पण तशीच परिस्थिती होती, हिंदूंना कोण वाली नव्हता. ह्या वेळेला पण आज बांगलादेश असू दे, ब्रिटन असू दे, अमेरिका असू दे, तिथं ठिकठिकाणी आपल्या हिंदूंच्यावर अत्याचार चालू आहेत. आणि हे कुठं तर रोखायचं असेल तर हिंदूंनी संघटित झालं पाहिजे. आज आपण बघतोय बांगलादेशमधली परिस्थिती की महिलांना एक एक महिलांच्यावर वीस वीस पंचवीस पंचवीस जण बलात्कार करून त्यांना मारून टाकलं जात आहे, हिंदूंचा शिरच्छेद केला जात आहे. आज तिथल्या हिंदूंचा अर्थ हा काय सगळ्यांना की आम्हाला वाचवा. आज आपल्याला भारत सरकारला हेच आव्हान आहे की आज त्या बांगलादेशमध्ये सैनिकी कारवाई करायला पाहिजे आणि तरच आपले हिंदू तिथं टिकले जाणार. आज भारतामध्ये आपण परिस्थिती बघतोय की आज श- शंभर हिंदूंच्यात एक मुसलमान गुन्ह्यागोविंदान राहू शकतोय, पण एक शंभर मुसलमानांच्यात एक हिंदू गुन्ह्यागोविंदान राहू शकत नाही, ही परिस्थिती आहे. आज पंच्याऐंशी टक्के आपण हिंदू इथं असताना आज मार खातोय. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असताना पण मार खातोय. का तर आपण विखुरलेलो आहोत. आपण ज्या वेळेला एक होणार त्यावेळेला जसं योगींनी सांगितले की बटोंगे तो कटोंगे, एक रहोगे तो सेफ रहोगे, तसं आपल्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. आणि ह्या मतदानाच्या माध्यमातून पण जनतेने दाखवून दिले ज्या वेळेला हिंदू एक येतोय तर काय होऊ शकते. आणि आपल्या हिंदूंना आव्हान आहे की आपल्याला अशीच ताकद प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाढवायला पाहिजे आणि भारत सरकारनं पण ठोस कारवाई कारवाई त्या बांगलादेशवर करायला पाहिजे.